चोरी दरोड्याच्या घटनेत चोर होणार तात्काळ जेरबंद, ग्रामसभा सरकारी योजनांची ग्रामस्थांना तात्काळ माहिती मिळणार असे मत डी. के. गोरडे पाटील, संचालक, ग्रामसुरक्षा यंत्रणा यांनी मांडले. सर्व ग्रामपंचायतींनी ग्रामसुरक्षा यंत्रणा सुरू करून यंत्रणेचा प्रभावीपणे वापर करावा. आपत्कालीन व्यवस्थेसह महत्त्वाच्या योजनांची माहिती नागरिकांपर्यंत एकाच वेळी पोहोचवण्यासाठी ग्रामसुरक्षा यंत्रणा महत्त्वाची आहे असे मत हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण मंत्री व विशेष सहाय्य तथा पालकमंत्री कोल्हापूर यांनी मांडले. आपत्कालीन परिस्थितीमध्ये ग्रामसुरक्षा यंत्रणेचा मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो, त्यामुळे सर्वांनी ग्रामसुरक्षा प्रभावी वापर करावा असे मत जयश्री देसाई, अपर पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी मांडले. जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापूर एस. कार्तिकेयन यांच्या प्रयत्नातून कागल पोलीस स्टेशनकडून ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्याबाबत ग्रामसुरक्षा यंत्रणेचे प्रशिक्षण व प्रात्यक्षिक तसेच कागल तालुक्यासाठी शुभारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमास हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण मंत्री व विशेष सहाय्यक तथा पालकमंत्री कोल्हापूर जयश्री देसाई मॅडम, अपर पोलीस अधीक्षक कोल्हापूर गणेश लोकरे, वरिष्ठ विभागीय अधिकारी ग्रामसुरक्षा यंत्रणा विक्रमसिंह घाडगे, जिल्हा समन्वयक ग्रामसुरक्षा यंत्रणा प्रसाद चौगले, प्रांताधिकारी कागल राधानगरी विभाग अमरदीप वाकडे साहेब, तहसीलदार कागल सुजितकुमार क्षीरसागर, DYSP Karveer विभाग गजेंद्र लोहार साहेब, पोलीस निरीक्षक कागल पोलीस स्टेशन प्रमोद तरळकर, सहाय्यक गटविकास अधिकारी पंचायत समिती कागल नागेश खैरमोडे, नोडल अधिकारी ग्रामसुरक्षा यंत्रणा कागल पोलीस स्टेशन सुनील पाटील, नोडल अंमलदार ग्रामसुरक्षा यंत्रणा कागल पोलीस स्टेशन सतीश शिंदे, संपर्क अधिकारी ग्रामसुरक्षा यंत्रणा यांच्यासह कागल पोलीस स्टेशनचे अंमलदार व हद्दीतील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, मंडल अधिकारी, तहसील ऑफिस सर्व अधिकारी कर्मचारी, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, पत्रकार बांधव, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, तलाठी, कोतवाल, ग्रामपंचायत कर्मचारी, आरोग्य सेविका, आरोग्य अधिकारी कर्मचारी, व्यापारी, पोलीस मित्र व सहकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.